केशवांचे भाऊ ये.
हा, नमस्कार.
हो हो, नमस्कार नमस्कार.
मामानो, ओ मामानो, मामानो, ओळखलास?
नाही ओळखा.
अहो केशवांचे भाऊ ये.
होय.
मग या काय?
हा. होय होय, बघलंय सायकल.
तास तर सांगतोय.
होय होय, हा.
केशवा.
काय भाऊ?
जेवण झाले.
पोटभर जेवा हा.
नाही पण खरं सांगू का, मला असं वाटलं म्हणजे तुम्ही आणि वामनाने ओळखली सायकल, पण सायकल सारखी सायकल तर आहे ती.
अहो परत तुमच्या भावासमोर बोल नका. सायकली असतील बाकीच्या आपल्या, पण भाऊंच्या सायकलची सर दुसऱ्या कशालाच नाही. आणि कसं आहे विठ्ठलराव,
विठ्ठल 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 हे
नाही, तुम्ही जिकडे जिकडे जाल ना सगळ्यांना माहिती असणार आहे सायकल. हा
पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
पाणी घ्या, पाणी घ्या, अहो सावकाश सावकाश
सावकाश सावकाश. वर बघ, वर बघ, वर बघ. हा, खीर वाढू का?
अहो घ्या घ्या. अगं वाढू का काय?
दे दे त्याला दे.
हा हे घ्या.
हा, त्यातले नाही खायचे, ते केशवासाठी दिलेत.
काय? हा
दे.
हे घ्या. हा घ्या घ्या घ्या.
त्याला 2 लागतील.
वा, म्हणजे आम्ही जिकडे जिकडे जाऊ आमच्या कामासाठी तिकडे सगळे काकूंसारखे भेटतील, जेऊ खाऊ घालणारे.
अहो म्हणजे काय, तुम्ही आमच्या केशव भाऊंच्या घरचे ना हो. तो सगळ्यांकरता एवढं करतो, मग आम्ही एवढं करणार नाही काय? हा घ्या जेवा.
आप्पा म्हणतात खोतांड हे भविष्य.
काय म्हणतात?
खोतांड.
खोतांड नाही ग,
मग
थोतांड असा शब्द आहे. काय आहे?
थोतांड.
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 नाहीतरी त्यांचा विश्वासच नाही आहे या शास्त्रावर.
पण तुमचं आहे ना, तुम्ही का नाही विचार करत डोळे मिटून सायकल कुठे गेली आहे त्याचा? दुसऱ्यांच्या गोष्टींचा करता तसा.
केला ग मी खूप विचार, पण नाही मिळत आहे मला उत्तर.
मग अजून जोरात विचार करा, सायकल कुठे आहे त्याचा. आम्हाला परवा जी कविता होती ती तर मला आठवेच ना, पाठ होती पण येईच ना. मग खूप विचार केला, मग आली. दादा एक सांगू?
काय?
तुम्ही रागवणार नाही ना?
नाही, बोल आता.
सायकल कशावरून चोरीला गेली? तुम्ही ना माझं ऐकतच नाही.
काय?
सारखं तिला कोंडून ठेवता खोलीत. ती उडून तर नसेल ना गेली कंटाळून? तिला नवीन लोकांना भेटायचं असेल तर? देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो.
हाय हाय पाठ आहे तुला, चल. हाय पाठ आहे तुला, हाय पाठ, चल.
देवा तुझे किती सुंदर आकाश.
अशी कशी जाईल कंटाळून मला ती, कंटाळून.
काकू काय म्हणल्या, लाडवाचा डबा केशवला दे म्हणून.
आपण काय गावात जाऊन परत देणार आहोत लाडवाचा डबा? नाव काय विठ्ठल ठेवलं. <laughs>
ज्योतिषी येतो, त्याला दिसत असेल सायकल कुठे घेऊन फिरतोय ते आपण. शोधत आला मग काय खातोस ते पण दिसत असेल ना.
ज्योतिषाला असं काही दिसत बिसत नाही. <laughs> हे बघ मग या, आपल्याकडे ना देव आहे देव, कळलं? तू काळजी करू नकोस. अरे आज लाडू मिळाले, उद्या जिलबी मिळेल, परवा आणखी काहीतरी मिळेल.
अरे
सायकल काढ,
तोच काढ, तोच का, मला नको तुझं.
घे ना. मंग्या गोड आहे एकदम.
हा तूच का गोड, मला नको.
ऐक ना, कधी मिळणार तुला?
नको, चल नको बोललो ना.
खाऊन तर बघ. ए मंग्या.
काय वाटतंय तुम्हाला? ते पत्रिका.
हां.
दिवस तसा म्हणजे नक्षत्र नाही म्हणजे
मी काय म्हणते, तुम्ही पत्रिका इथेच ठेवून जा. नाही का हो?
हां.
नाही म्हणजे हे येणारच आहेत परवा तुरुंब्याला, घरीच पत्रिका घेऊन येतील.
बर.
हो.
येतो आम्ही.
हं.
नमस्कार. येतो वहिनी.
ज्या मला काहीच कळली नाही ग पत्रिका. माझी विद्या, ती सायकल.
माझं एक ऐकाल? खूप अस्वस्थ आहात आत्ता तुम्ही. अहो इतके विचार आहेत मनात, कसं लक्ष लागेल? नका एवढी काळजी करू.
सायकल मिळायला हवी ग.